राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंत्या, खातो मिरची भाकर. लेतो अंगावर चिंत्या, खातो मिरची भाकर. राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. गाडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. गाडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई, काय केलं त्यानं पाप. काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप. राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा. माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलाया सदा हा काम धंदा. त्याच्या भाळी लिहिलाया रात्रंदिवसाचा काम धंदा. कष्ट सार त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. कष्ट सार त्याच्या हाती आणि दुसऱ्याच्या माप. कष्ट सार त्याच्या हाती, दुसऱ्याच्या घरी माप. कष्ट सार त्याच्या हाती, दुसऱ्याच्या माप. राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडीत लाकड, माय पेटविते चुला. बाप फोडीत लाकड, माय पेटविते चुला. पिठा मागल्या कष्टाची, काय सांगू तुला कथा. पिठा मागल्या कष्टाची, काय सांगू तुला कथा. बाप फोडीत लाकड, माय पेटविते चुला. बाप फोडीत लाकड, माय पेटविते चुला. पिठा मागल्या घामाची, काय चव सांगू तुला. विटा मागल्या कामाची काय सांगू तुला. अहो कष्टाचंच खातो, जग करी हाप हाप. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी माय बाप. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हाप हाप. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हाप हाप. इथं राबतो कष्टात, माझा शेतकरी बाप. इथं राबतो कष्टात, माझा शेतकरी बाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. इथं राबतो कष्टात, माझा शेतकरी बाप. इथं राबतो कष्टात, माझा शेतकरी बाप. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. क्रांती सूर्य महात्मा फुले यांचा जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जय. शिव आर्मीच्या मंचावरती या तीनही महापुरुषांची नावं तुम्हाला वारंवार ऐकायला मिळतील, कारण की बहुतेक लोकांना माहीतच नसतं की बाबासाहेबांनी अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी किती मोठं काम केलंय, अल्पभूधारकांसाठी काय कायदा केलाय. त्यामुळे त्यांचं नाव शेतकरी आंदोलनात काही काही ऐकायला मिळत नाही. महात्मा फुलेंनी त्या काळात हंटर कमिशनला शेतकऱ्यांच्या व्यथा सांगितल्या होत्या. शेतकऱ्यांचा आसूड नावाचं, शेतकऱ्यांची जी गुलामगिरी आहे त्या गुलामगिरीवरचं पुस्तक लिहिलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं हे तर कुणाला सांगायची गरज नाही, ते सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तीन माणसं शेतकऱ्यांचे कैवारी होते. त्याच्यामुळे ते आमचे आयडॉल आहेत. त्यामुळे आम्ही त्यांचा वारंवार जयघोष करतो, करत राहणार आणि त्यांच्याच पावलावरती पुढे चालणार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा फुले यांचा जय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
प्राण साहेब दूध द्या, दूध द्या, दूध द्या. प्राण साहेब दूध द्या, दूध द्या, दूध द्या. हे वास्त्र कासावीस झालेत. एखाद्या शहरातलं असलं तर त्याला वाटेल काय काय म्हणून राहिले ते लोक.
हे सावलीत बरं का, उन्हात उन्हात इकडे आणा ना बरं का.
या वासरांना दूध पाजण्याची गरज आहे. त्यामुळे प्राण साहेबांना मी विनंती करतोय की त्यांनी जरा दुधाची व्यवस्था या लेकरांची करा.
हे माग दोन चार जण आहे ना, ते फक्त उन्हात चार पाच वासरं इकडे आणा.
ते उन्हातले चार आणा इकडे, जातील ते तावरून म्हणून त्यांना आणा इकडे.
पंचायत समितीच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला आणून या सगळं सर्व वासरांचं टॅगिंग झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.